श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची म्हणजेच आपल्याला खूप जणांना हा प्रश्न असतो, ताई आम्हाला अज्ञात शत्रू त्रास देतात, आम्हाला शत्रू त्रास देतात, आम्हाला शेजारचे त्रास देतात, आम्हाला घरातले त्रास देतात, आम्हाला सासरचे त्रास देतात, आम्हाला हे त्रास देतात, ते त्रास देतात, आमचे भांडणं होतात, असं तसं हे सगळ्या गोष्टी प्रत्येकाला म्हणजे बऱ्याच जणांना असतात. खूप क्वचित असे बोटावर मोजणारे लोक आहे की त्यांना काही त्रास नाही, परंतु असं कोणी नाही आहे की सगळ्यांना तसं त्रास असतो, कोणी ना कोणी त्यांचा दुश्मन बनतोच. तर असं काही आपल्याला असेल तर त्याच्यासाठी आपण एक वस्तू आणलेली आहे. वस्तू अगदी छोटीशी आहे परंतु खूप छान आहे आणि शिवाय आणखी त्याचा एक उपाय आहे, उपयोग आहे, नजर दोषसाठी सुद्धा आहे. आपण आपल्या बाळांना, आपल्या स्वतःला सुद्धा जर कधी नजर दोष होत असेल आपल्याला सारखे सारखे, तर त्याच्यासाठी आपण काही वस्तू आणलेल्या आहे. आज मी व्हिडिओमध्ये त्या दाखवणार आहे. त्यानुसार आपण त्या वस्तू, त्यानुसार त्याचा उपयोग करा तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल. किंवा आणखी एक आहे की आपल्याला कोणी करणी करत असेल, सारखे नेहमी करणी करत असेल तर ती सुद्धा करणी आपल्याला त्या करणीच्या बाधेपासून आपल्याला आपलं संरक्षण करता येईल. आणि अजून एक वस्तू आहे की ती करणी ज्याने केली त्याच्यावर उलटता येईल. तर असे आपले काही उपाय आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे. व्हिडिओ अतिशय प- महत्त्वाचे आहे, आपण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळेल आणि प्रत्येक म्हणजे उपाय पण कळेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काय कशासाठी काय करायचं हे पण कळेल. तर असं मी जास्त वेळ घेत नाही, तर आता व्हिडिओला सुरुवात करते. चला तर सर्वप्रथम हे बघा, आपल्याकडे ह्या तीन गोष्टी आहे, तर प्रत्येकाचं मी तुम्हाला हे सांगणार आहे. हे आहे गुंज, हे आहे लाल गुंज, म्हणजे मी आता ते ह्याच्यात नाही काढले, हे पांढरी गुंज आहे आणि हे काळी गुंज आहे. ते हातात काढले मी मुद्दामच डबीत भरले, कारण की हातात काढले आणि ते गोल असतात, ते सांडून जातात आणि पडतील ते, म्हणून मी तुम्हाला ह्या डबीतच दाखवते आहे. कारण की मग कसं आहे, डबीतून आहे ना सांडायचा प्रश्न नाही आणि दिसतात पण आहे तुम्हाला ह्या गोष्टी. हे बघा, तर हे गुंज आहे. तर आता याचं बघा एक एक वस्तूचं आपण महत्त्व बघणार आहे. तर आता ही बघा लाल गुंज आहे, ही लाल गुंज आहे, ही एक हिचा उपयोग आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, त्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी पण करू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला जे काही अज्ञात शत्रू त्रास देतात ना, आपले कोणाशी म्हणजे काही कारण नसताना भांडणं करतात, आपल्याला नजर दोष लागते, करणी बाधा करतात, न आपल्या मुलांना बाळांना पण नजर दोष होत असते बघा सारखे, किंवा आपल्या घरावर नजर लागते, आपल्याला नजर लागते. आपण एखादा व्यक्ती जर चांगला जॉब करत असेल, चांगलं दिसायला असेल तर त्यांना पण सारखी सारखी नजर लागत असते. एखाद्याला चांगला इन्कम असेल तर त्याला पण नजर लागत असते. म्हणजे नजर ही कुठल्याही गोष्टीला लागते. आपले कुठली चांगली गोष्ट असेल तर त्याला कोणीतरी नजर लावतच. मग त्याच्यामुळे आपल्याला त्याचे नंतर आपले जे काही उलट होऊन जातं, म्हणजे जे काही चांगल्या गोष्ट असतात ते आपलं वाईटमध्ये कन्वर्ट होतात. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला आपलं स्वतःचं संरक्षण पाहिजे असतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच आणलेलं आहे, स्वतःचं संरक्षण. आपल्याला कोणाचं वाईट नाही करायचं, पण आपल्याला स्वतःचं संरक्षण करायचं आहे. आणि जो वाईट करतो त्याच्यासाठी स्वामी आहे बसलेले, तर आपल्याला त्याचे काही घेणं नाही. जो करतो त्याचे कर्म त्याच्याजवळ आहे, आपले कर्म आपल्याला करायचे आहे. आपल्याला फक्त आपलं संरक्षण करायचं आहे, आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाहीये. तर आता बघू आपण काय करायचं, आता ह्याचा उपयोग कसा करायचा. बघा आता हे आहे लाल गुंज आहे, हे लाल गुंज आहे, हे लाल गुंज आपण काय करायचे बघा, हे लाल गुंज दोन आपण घ्यायचे आहे. त्या अशा असतात, तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा असतात त्या, दिसतंय का तुम्हाला? हा हे बघा अशा असतात त्या लाल गुंज, ते सांडतात म्हणून मला हे दाखवायला हे होतंय. हे लाल गुंज असतात, हे बी असतं, शेंगा असतात याच्या, आणि त्या शेंगामधले बी असतात या. जसे आपल्या कुठल्या बघा गवारच्या शेंगा असतात ना, गवारच्या शेंगा तसेच ह्या पण शेंगा असतात, चवळीच्या शेंगासारख्या असतात पण छोट्या असतात या, एवढ्याशा शेंगा असतात. आणि त्याचे हे बी असते, खूप हे अनमोल असतं, हे असे खूप विरळ भेटतं तुम्हाला. ओरिजिनल तर खूप क्वचितच मिळेल हे असं, नाही तर तुम्हाला बाहेर मिळेल पण ते ओरिजिनल शक्यतो खूप क्वचित मिळतात. आता तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे ओरिजिनल असतं म्हणून. तर ह्या आहे लाल गुंज आहे. तर ह्या लाल गुंज आपण काय करायच्या, जर आपल्याकडे असं काही होत असेल, नजर दोष होत असेल, करणी बाधा होत असेल, किंवा आपल्याला कोणी आपण म्हणतो की लक्ष्मी व लक्ष्मी बांधते, असं काही प्रकार होत असेल तर आपण त्यातल्या त्या दोन गुंज घ्यायच्या, त्याच्यावर आपल्याला काही मंत्र सांगणार आहे, ते मंत्र बोलायचे आपल्याला. आणि त्या दोन गुंज उजव्या हातात घ्यायच्या. उजव्या हातात दोन गुंज घेतल्यानंतर आपल्याला आणि ह्या लाल पांढऱ्या दोन गुंज घ्यायच्या आहे, या पांढऱ्या दोन गुंजा घ्यायच्या आहेत, ते पण तुम्हाला हातात दाखवते. हे बघा, ह्या पण पांढऱ्या गुंजा आहे, त्या दोन गुंजा पांढऱ्या, लाल दोन गुंजा पांढऱ्या दोन गुंजा घ्यायच्या आहे. आणि त्याच्यावर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक अकरा वेळा आपल्याला वल्गा सूक्त म्हणायचं आहे. अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणायचं आहे. अकरा वेळा माळी श्री स्वामी समर्थ जप, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर बटुक भैरव कवच आहे बघा, एक तुम्हाला त्याचं मी पुस्तक दाखवते, कारण की ते पण आहे, ते छोटंसं पुस्तक येतं बटुक भैरव पुस्तक. त्याच्या आपल्याला अकरा पाठ करायचे आहे ते हातात घेऊन. आणि नंतर मग आपल्याला ते एक चांदीचा ताईत घ्यायचा आहे, तावीज असतो ना, तर हा चांदीचा तावीज घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्या गुंज टाकून ते आपल्याला गळ्यात घालायचं आहे. ज्यालाही करणी बाधा होत असेल, ज्यालाही शत्रू त्रास देत असेल, कुठला आपल्याला कोण ज्याला शत्रू त्रास देत असेल त्याने तर चांदीच्या तावीजमध्ये गळ्यात घालायचं असतं. तर हे आपल्याला करायचं आहे. आणि ते नंतर आपल्याला प्रत्येक ग्रहणाच्या वेळेस आपल्याला त्याला सिद्ध करावं लागतं. ग्रहणाच्या वेळेस पुन्हा त्याला त्याच्यावर आपल्याला ही सगळी सेवा करायची असते. त्यानंतर जर आपण दर शनिवारी ते हातात घेऊन पुन्हा ह्या सगळ्या सेवा केल्या तर आपलं त्याच्यावर पॉवरफुल होऊन पॉवरफुल होईल. तसं तर पाहिलं तर तुम्ही जर चाळीस दिवस केलं तर अतिशय उत्तम आहे. रोज चाळीस दिवस केलं तर अतिशय उत्तम आहे. परंतु जर आपल्याला चाळीस दिवस नाही जमलं तर आपण दर शनिवारी सुद्धा ते हातात घ्यायचं आणि त्याच्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, अकरा वेळा कालभैरव अष्टक, अकरा वेळा वल्गा सूक्त आणि अकरा वेळा बटुक भैरव स्तोत्र असं हे आपल्याला त्याच्यावर बोलून परत ते आपण गळ्यात घालायचं. तर असे आपल्याला ही सेवा आहे, अतिशय पॉवरफुल सेवा आहे आणि तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकतात. त्यानंतर आणखी दुसरं आहे बघा, हे आहे काळी गुंज आहे. याचा तर खूपच म्हणजे याचे आणखीनच वेगळा उपाय आहे. याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ कर म्हणजे प्रत्येकाचे सेपरेट व्हिडिओ करणार, प्रत्येकाचं एक मोठं महत्त्व आहे, तर त्याचं तुम्हाला मोठं दाखवणार आहे. हे आहे आणखी, तर ही काळी गुंज आहे, दिसतंय तुम्हाला? हा, ही काळी ही काळी गुंज आहे बघा. ही जर काळी गुंज आपण धारण केली तर ज्याने करणी केलेली असते ना त्याच्यावर उलटत असतं ते. म्हणजे ही काळी गुंजाचं तर अतिशय त्याच्यापेक्षा जास्त हे आहे. परंतु आपल्याला जर आपल्याला कोणी करणी करत असेल, शत्रुबाधा असेल, कुठलंही करणी प्रकार करत असेल, कुठलाही प्रकार असो, भूतबाधा, प्रेतबाधा असेल किंवा कुठलीही बाधा असेल तर आपण हे जे आहे आता याचं ब्रेसलेट पण मिळतं, माझ्याकडे नाही अजून, मी मागवणार आहे. गळ्यात माळ असते, गळ्यातली माळ असते, ब्रासलेट असतं, ते अजून मी मागवले नाही, पण ते असतं. ते जर घातलं ना आपण तर बघा, किंवा हे जरी आपण काळं गुंज जर आपण जरी गळ्यात घातलं, ते ओवून जर गळ्यात घातलं किंवा आपल्याकडे माळा येतीलच, कालांतराने येतीलच, अजून मी मागवल्या नाहीये, त्याच्या मा शोधात आहे मी. मला पण अशा पाहिजे की बोजा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल असं. तर.
ती जर माळ आपण गळ्यात घातली, त्याच्यावर सेवा करून ती जर गळ्यात घातली तर आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही. आणि आपल्यावर जर कोणी काही प्रकार करत असेल तर तो प्रकार त्याच्यावरच उलटत असतो. अशी ही काळी गुंज म खूप पॉवरफुल आहे आणि हे पाव म्हणजे खूप उपयोगी आहे. जर आपल्याला काही तांत्रिक आपल्यावर तांत्रिक क्रिया होत असेल, भूतबाधा, प्रेतबाधा, कुठलीही बाधा असो, करणी बाधा, कुठलीही बाधा असो, बंधन असो, कुठलंही, सगळे आपल्या ह्याच्यामुळे सगळ्यांपासून आपलं संरक्षण होत असतं. म्हणून ही काळी गुंज ही खूप मह म्हणजे उपयोगी आहे. तसं एक एक आपण त्याचे एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. त्याचं पूर्ण खूप म्हणजे एका गुंजचं खूप खूप महत्त्व आहे. त्याचं प्रत्येकाचे आपण एक एक व्हिडिओ बनवणार आहे सेपरेट. पण आज मी ही थोडक्यात आपल्याला माहिती देण्यासाठी हे केलेलं आहे की व्हिडिओ बनवले आहे की आपल्याकडे असेच पण वस्तू असतात, परंतु कसं असतं की ते आपल्यापर्यंत त्याची माहिती पोहोचल्याशिवाय आपल्याला त्याचं माहीत होत नाही की हे कशासाठी आहे. आपण बघतो कुठे बघत असेल तर मला एक दोन जणांनी मागेच गुंजविषयी माहिती विचारली होती आणि मागितल्या पण होत्या, परंतु त्यावेळेस मी आणलेल्या नव्हत्या. आता मी आणलेल्या आहे भरपूर, पाहिजे असेल तर आपण ऑर्डर करू शकतात. आणि ते फक्त मात्र एक काम करायचं आहे, ते आपल्याला चांदीच्या तावीतमध्ये घालायचं आहे. नाही तर आपण नंतर, अजून तर नाही आहे माझ्याकडे, पण त्याचे ब्रासलेट आणि त्याच्या आपण गळ्यातले मागवणार आहे हार वगैरे, म्हणजे मग ते जर माळ घरात गळ्यातली माळ ते जर आपण घातली तर मग आपल्याला टेन्शनच नाही. परंतु आता ती माळ मोठी असेल, समजा कोणाला वाटेल मोठी आहे, हातात ब्रासलेट कोणी काय बोलेल असं वाटेल, तर आपण ते ता चांदीच्या तावीजमध्ये याचे सुद्धा आपल्याला विषम संख्येत गळ्यात घालायचे, म्हणजे तीन पाच असे घालायचे आहे, ते सुद्धा आपण ते सुद्धा चांदीच्या तावीतमध्ये घालू शकतो. तर याचा सुद्धा आपण चांगला अनुभव घेऊ शकतात. आणि तुम्हाला स्वतःला तुम्ही जेव्हा हा उपाय कराल आणि घालाल किंवा तुम्ही त्याचा वापर कराल तर तुम्हाला स्वतःला लगेच अनुभव जाणवेल की अरे मग तुम्हाला तुमचा शत्रू कोण आहे तो सुद्धा तुमच्या लक्षात येईल. कारण की शत्रूचा पा जो काही शत्रू जो आपल्यावर काही जे काही क्रिया करत असतो ती क्रिया त्याच्यावर उलटत असते, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येऊन जातं की अरे यानेच केलेलं असेल असं. तर अशी ही पॉवरफुल गुंज आहे, आपल्याला हवी असेल तर आपण नक्की ऑर्डर करा. तर ह्याच म्हणजे आता आजची आपण छोटीशी माहिती घेतली, त्याच्यासाठी सेपरेट डीप व्हिडिओ आपण नंतर बनवणार आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.